और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अखिल भारतीय सफाई युनियनचे राष्ट्रीय अध्यक्ष चरणसिंग टाक यांनी महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांसह आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईतील भाजपा प्रदेश कार्यालयात पार पडला. या प्रवेशात राज्यभरातील विविध महानगरपालिकांमधील पंचवीस अध्यक्ष, युवा प्रकोष्ठांचे एकोणवीस पदाधिकारी तसेच दोनशेहून अधिक कार्यकर्ते यांचा समावेश होता. हा मोठ्या प्रमाणातील पक्षप्रवेश आमदार कुमार आयलानी आणि जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया यांच्या पुढाकारामुळे शक्य झाल्याचं सांगण्यात आलंय. पक्षात प्रवेश करताना पदाधिकाऱ्यांनी भाजपाच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला आणि समाजातील सफाई कामगारांसाठी अधिक प्रभावीपणे काम करण्याची भूमिका मांडली.
आज या महाराष्ट्रातील वाल्मिकी समाजाची लोक, वाल्मिकी समाजाचे प्रमुख कार्यकर्तागण, सन्माननीय आमचे लोकप्रिय महाराष्ट्राचे बीजेपीचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या व आमचे आमदार कुमार आयलानी साहेब यांच्या ने-, नेतृत्वामध्ये तसेच देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वाल्मिकी समाजाने आज असा निर्णय घेतलेला आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सर्व बीजेपीमध्ये सामील होणार आहोत आणि यासाठी प्रतिसाद चव्हाण साहेबांनी सर्व समाजाला दिला, त्याबद्दल मी त्यांच्या आभारी आहे, धन्यवाद देतोय. आमच्या आ-, काही सामाजिक काही मुद्दे आहेत त्याच्या एक निवेदन मी साहेबांना देणार आहे. या समाजाचा भला जो आहे, अनेक वर्ष हा समाज काँग्रेस बरोबर राहिला, परंतु काँग्रेसच्या लोकांनी आ-, आवश्यकतेनुसार या समाजाचा उत्थान करण्याचं काम केलेलं नाही आहे. ही वस्तुस्थिती सर्व समाजाच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणूनच आम्ही सर्व लोकांनी निर्णय घेतला आहे की आम्ही बीजेपी मध्ये प्रवेश घेऊन बीजेपी एक अशी पार्टी आहे कधी तळागाळातल्या लोकांना, सर्व समाजाच्या लोकांना, सर्व वर्गातल्या लोकांना घेऊन पुढे चालणारी ही पार्टी आहे. म्हणून याच्यावर आम्ही विश्वास ठेवला आहे. मोदीजीच्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवून आज आणि देवेंद्र फडणवीसजी जे ज्यांच्या एक आपल्याला सर्वांना माहित आहे की नागपूरमध्ये व राज्याच्या नगरपालिका महापालिकाचे कामगारांच्यासाठी वारस हक्क लाड पागे समितीच्यासाठी त्यांनी एक फार मोठा निर्णय घेतला की आज लाखो जे सफाई कर्मचारी आहे यांचे वारस आज त्यांच्या मुलांच्या नोकरीची जी व्यवस्था आहे ती देवेंद्रजीच्या दूरदर्शितामुळे आपल्या लोकांना लाभ मिळालेला आहे. म्हणून त्यांच्याही नेतृत्वामध्ये आज आम्ही लोक प्रवेश करीत आहोत. या ठिकाणी आमची काही समाजाची जे ज्या लोकांनी कधीच आमच्याकडे बघितलं नाही असा काही आर्थिक विकास महामंडळ या समाजाच्यासाठी झालं पाहिजे. महर्षी वाल्मिकी आर्थिक विकास महामंडळ आहे, सफाई कर्मचारी वेलफेअर बोर्ड आहे व असे जे जे लोक आहेत की जे नगर परिषदमध्ये महापालिकेमध्ये आज इच्छुक आहेत की ते नगरसेवकाच्या पदासाठी ते लोक सुद्धा इच्छुक आहे. आमची एक विनंती आहे की त्याही लोकांना पार्टीने आपल्या पार्टीच्या तिकीट देऊन आणि आम्हाला संधी या समाजाला संधी द्यावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतोय. आमच्या सर्व समाजाच्या लोकांच्या म्हणजे राज आज दुसरा एक निर्णय आम्ही घेतलाय साहेब की नगरपालिका महानगरपालिकाचे जे निवडणूक आहे याच्यात आम आमच्या लोकांना प्रचाराची संधी द्यावी, जेणेकरून संपूर्ण समाजाला आम्ही बीजेपीच्या मागे उभं करू, या पद्धतीचा निर्णय आम्ही घेतला आहे. दुसरा राष्ट्रव्यापी मेळावा आम्ही नागपूरला घेऊ इच्छितोय. चव्हाण साहेबांना विनंती आहे की देवेंद्र फडणवीसजींना पंधरा मिनिटासाठी समाजाच्या समोर आणावा ही विनंती आहे. धन्यवाद.
तसेच पॅनल दहाच्या शिवसेना नगरसेविका शुभांगी बहनवाल आणि त्यांचे पती मनोहर बहनवाल यांनी भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.